सर्वप्रथम शिव जनरल कामगार सेनेतर्फे आज तमाम महाराष्ट्रातील जनतेला महाराष्ट्र दिनाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज जागतिक कामगार दिन असल्याकारणामुळे सर्व कामगारांना देखील मी शुभेच्छा देतो. वास्तविक आजचा दिवस हा फार महत्त्वाचा आहे. ज्या एकशे पाच हुतात्म्यांनी बलिदान देऊन महारा महाराष्ट्रापासून मुंबई वाचवली, त्या सर्वांना खरोखर मनापासून धन्यवाद देतो. आणि महत्त्वाचं म्हणजे सध्या जी परिस्थिती कामगारांच्या बाबतीमध्ये सुरू आहे, आज महाराष्ट्रामधले उद्योगधंदे ज्या पद्धतीने इतर राज्यामध्ये जातात आहेत आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही बघायला गेलात तर महाराष्ट्रामध्ये बेरोजगारांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, कामगारांना काम मिळत नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रामधला कामगार हतबल झालेला आहे. मी प्रामुख्याने इथे एक तुम्हाला दोन मुद्दे ह्याच्यासाठी मांडील की आज कामगार दिनानिमित्त एक संदेश जो आहे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब आणि या राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मी एक निवेदन देतो. रोह्यामधली सुदर्शन केमिकल प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी दोन हजार आठपासून तिथे असलेल्या कामगार हे आज कंपनीच्या गा बाहेर आहेत आणि त्यांचा न्यायालयीन लढा जो आहे तो आजपर्यंत सुरू आहे, गेली पंधरा वर्ष झाली. कंपनीच्या व्यवस्थापनाने पोलीस बळाचा वापर करून त्यावेळी जी परिस्थिती उद्भवली होती त्या परिस्थितीमध्ये कामगारांवर गोळीबार देखील करण्यात आला होता आणि दोन हजार आठपासून हे कामगार आज बाहेर आहेत, न्यायालयामध्ये न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. दिवसेंदिवस आज वर्षानुवर्ष होत गेलेली आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की या कामगारांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा, कारण ज्या पद्धतीने आज तुम्ही कारभार करत आहात या महाराष्ट्रामध्ये, आज खऱ्या अर्थाने या कामगार दिनानिमित्त जर समजा हा प्रश्न तुम्ही जर मार्गी लावला तर या महाराष्ट्रामधील सर्व कामगार, तमाम कामगार आपले नक्कीच आभार मानेल. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न इथे आहे की या महानगरपालिकेमध्ये, मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जो बी एस टीचा आपला जो डेपो आहे आणि त्या डेपोमध्ये काम करणारे जे वाहक वाहन चालक आहेत, आज बऱ्याच ठिकाणी कंत्राटी पद्धतीने वाहन चालकांची भरती केली गेलेली आहे आणि जवळपास सात ते आठ हजार लोक आज वाहन चालक म्हणून काम करत आहेत. त्यांच्या अनेक समस्या आहेत. आज त्यांना जो मिळणारा मोबदला आहे कामाचा, जो पगार मिळतो आहे किंवा त्यांच्या इतर काही ज्या गोष्टी आहेत, तर बऱ्याचशा गोष्टींपासून ते वंचित आहेत. तर अशा कामगारांचा देखील, या कंत्राटी कामगारांचा देखील मुख्यमंत्री साहेबांनी विचार करावा. मागे एक आंदोलन केलं होतं, त्यावेळेस तुम्ही आश्वासन दिलं होतं की या कामगारांबाबत निर्णायक अशी आम्ही भूमिका घेऊ. आजही कामगार त्या प्रतीक्षेमध्ये आहेत. तर असे बऱ्याचशा काही गोष्टी आहेत ज्या गोष्टी आज का ज्या गोष्टींपासून आज कामगार वंचित आहेत. पण आज या कामगार दिनानिमित्त मी एवढीच अपेक्षा बाळगतो की या सं सगळ्या कामगारांना नक्कीच न्याय मिळेल आणि भविष्यामध्ये कामगारांना चांगले दिवस येतील. धन्यवाद.
मी परत एकदा महाराष्ट्रामधील तमाम जनतेला, त्याचप्रमाणे कामगारांना या कामगार दिनाच्या, या महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी तुम्हाला चांगलं असं आयुष्य लाभो, दीर्घायुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो हीच प्रार्थना करतो. धन्यवाद.